कंपनीचे C M D Satish Ingale sir, Satya Kiran Nale sir, Gajre sir, Ram Jodge sir, Chavan sir व माझे सिनियर निपाणीकर विजय सर यांना प्रथम मी मानाचा मुजरा करतो. मी एकच सांगेन मित्रांनो की स्वप्न पाहावे लागतात आणि जिथं स्वप्न पाहिले आणि ते पूर्ण होतात ती एकमेव कंपनी म्हणजे आपली समर्थ सक्सेस कंपनी आहे. तर मी सांगतो, आमचा एटीपी होता मागायला बावीस तारखेला किरण नाळे सरांचा. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं दोन महिन्यामध्ये तुमचं काय टार्गेट आहे आणि एक वर्षाचं. तर मी त्यांना सांगितलं होतं दोन महिन्यामध्ये मी एक टू व्हीलर घेणार आहे आणि दहा महिन्यामध्ये एक दहा लाख रुपये कमवणार आहे. तर बावीस तारखेला आमचा एटीपी झाला, उद्या मी एक टू व्हीलर घेणार आहे, उद्या उद्या माझा बर्थडे आहे. तर त्यांना दिलेला शब्द मी पूर्ण करीत आहे. तर मित्रांनो, इथं फक्त स्वप्न पूर्ण होतात, स्वप्न पाहावे लागतात. तुम्ही स्वप्न पहा, तुमचं नक्की स्वप्न पूर्ण होते, एवढंच मी सांगतो. श्री स्वामी समर्थ चरणी तुमचे स्वप्न पूर्ण हो.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर पवार. तर प्रथम मी सी एम डी सरांना, किरण नाळे सरांना, राम जोडगे सर जे आमचे महागुरू आहेत व ज्यांनी मला या सिस्टममध्ये जॉईन केलं असे आमचे ग्रेट लीडर अंजन मस्तू सर यांना वंदन करतो. मी गेले एक सहा ते सात महिने झाले ह्याच्यामध्ये काम चालू केलेलं आहे. एक साडेसहा लाख रुपये आतापर्यंत अर्निंग आहे. ज्ञानेश्वर पवार.
नमस्कार, नाव हनुमंत मोरे. मला या समर्थ सक्सेस या सिस्टीम मध्ये आणलं ते माझे ग्रेट लीडर स्वप्नील सर आणि आपल्या कंपनीचे कंपनी फाउंडर, त्यांची वारंवार मदत असते किंवा वारंवार मार्गदर्शन असते असे किरणजी नाळे सर आणि जे हे प्लॅटफॉर्म उभा केला ते आपल्या कंपनीचे सीएमडी सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे. कंपनीमध्ये अठरा ते एकोणीस महिन्यापूर्वी कामाला सुरुवात केली आणि इन्कम आठ लाख प्लस झालेला आहे. आणि जाता जाता एकच सांगेल, कारण वेळ कमी असल्यामुळे सगळ्यांना बोलायचं आहे. कौन कहता है डायरेक्ट सेलिंग में पैसा नहीं मिलता? कौन कहता है डायरेक्ट सेलिंग में पैसा नहीं मिलता? बीस साल पहले अगर समर्थ सक्सेस होता ना तो भारत देश में कोई गरीब पैदा नहीं होता. धन्यवाद.
जबरदस्त, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे शिरसाडे मित्रांनो.